नमस्कार, द सुनील तांबे शोमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे बहुधा लॅटरल एंट्रीने राजकारणात आलेले आहेत. lateral entry म्हणजे शाळा शाळेत न जाता बहुधा ते राजकारणात आलेले आहेत आणि त्यामुळे अशी माणसं समजा राज्याची कारभारी असतील तर राज्याचा कारभार कसा होणार त्याचं आपण आज सध्या प्रात्यक्षिक बघतो आहोत. म्हणजे मुख्यमंत्री Eknath shinde काल परवापर्यंत सांगत होते पुतळा वाऱ्यामुळे पडला. उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadanvis काल म्हणाले शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती. दुसरे आहेत आपले माजी मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री Narayan Rane. ते आणि त्यांचे पुत्र यांच्यातला फरकच कळत नाही. सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे आपली जहागिरी आहे. इथे कोणालाही हॉटेल काढायचं असेल किंवा मोर्चा काढायचा असेल त्याने आमची परवानगी घेतली पाहिजे असा त्यांचा हट्ट असतो. भारतीय संविधान किंवा कायदा या जिल्ह्याला लागू होत नाही असा या पितापुत्रांचा दावा आहे. हेही लॅटरल एंट्रीने म्हणजे शाळेत न जाता राजकारणात आलेले दिसतात. दुसरे उपमुख्यमंत्री आहेत ajit pawar. ते आता माफीवीर झाले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात चुलत बहिणीच्या विरोधात निवडणूक लढवायची चूक केली असं त्यांनी पराभवानंतर आणि आपल्या पत्नीला राज्यसभेत पाठवल्यानंतर जाहीर केलं. कांद्यावर निर्यात बंदी घातल्याबद्दल त्यांनी कांदा उत्पादकांची माफी मागितली, परंतु माफी मागून कांदा उत्पादकांचा प्रश्न सुटणार नाही ही बाब अजित पवारांना समजते, परंतु केंद्र सरकारला काहीही सुनावण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. त्यामुळे माफीवर भागवा भागवी करून वेळ मारून न्यावी न्यायची हे त्यांचं धोरण. शिवाजी महाराजांच्या पुतळा प्रकरणी अजित पवारांनी लातूरामध्ये माफी मागितली. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधात महाविकास आघाडीने काल जोडे मारो आंदोलन केलं. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ india मोर्चा काढण्यात आला. गेटवे ऑफ india येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांच्या नेत्यांनी मुख्यमंत्री Eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadanvis यांच्यावर टीकेचा भडीमार केला. महायुती सरकारचा पराभव करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. तर या संबंधातही बघा की चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जो नौदल दिन होता तेव्हा malvan शिवपुतळ्याचं अनावरण पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. या पुतळ्यासाठी दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये एवढा खर्च आला. इंडियन एक्सप्रेसची बातमी बघितली तर इंडियन एक्सप्रेसच्या बातमीनुसार या दिवशी तीन तात्पुरती हेली हेलिपॅड्स उभारण्यात आली होती. या तात्पुरत्या हेलिपॅडचा खर्च म्हणजे तीन तात्पुरत्या हेलिपॅडचा खर्च दोन कोटी रुपये झाला. ही हेलिपॅड उभारण्याचं काम आधी सुरू झालं, म्हणजे वर्क ऑर्डर आधी निघाली आणि त्यानंतर निविदा मागवण्यात आल्या.
म्हणजे सरकारी कामाची शिस्त पाळण्यात आली नाही. इंडियन एक्सप्रेसच्याच बातमीनुसार शेवटचे टेंडर कार्यक्रमाच्या आधी तीन दिवस काढण्यात आलं. कोणत्याही महापुरुषाचा पुतळा राज्यात उभारायचा असेल तर राज्य कला संचालनालयाची परवानगी गरजेची असते. कला संचालनालयाचे संचालक राजीव शर्मा यांनी माध्यमांना सांगितलं की या पुतळ्याच्या सहा फुटी क्लेड मॉडेलसाठी आमची मान्यता घेण्यात आली होती. मात्र हा पुतळा पस्तीस फूट उंचीचा आहे याची कल्पना आम्हाला देण्यात आली नव्हती. उघड आहे की पुतळा उभारण्याची घाई राज्य सरकारला झालेली होती. पंतप्रधानांनी दिलेल्या तारखेआधी काम उक उरकणं याला प्राधान्य देण्यात आलं. पुतळ्याचं सौंदर्य, त्याची मजबूती याकडे कानाडोळा करण्यात आला. आता शिल्पकार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वास्तविक नियमानुसार काम न करणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल करायला हवे होते, परंतु सरकारी यंत्रणा आणि मंत्री या दुर्घटनेचे खापर शिल्पकार आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट यांच्या डोक्यावर फोडून नामानिराळी होऊ पाहत आहेत. लॅटरल एंट्रीने राजकारणात येऊन राज्याचे कारभारी बनलेल्यांना दोष देण्यात फारसा अर्थ नाही. त्यांना मतदान करणाऱ्यांना दोष द्यायला. मल्याळम सिनेमा इंडस्ट्रीमध्ये आता भूकंप झालेला आहे. याबद्दलची चर्चा पुढच्या भागात. मल्याळम सिनेमा इंडस्ट्रीची वार्षिक उलाढाल सुमारे पाचशे कोटी रुपयांची आहे. दर साल एकशे तीस चित्रपटांची निर्मिती होते. प्रत्येक सिनेमाचा सरासरी खर्च चार कोटी रुपये असतो. अर्थात तो बदलतो वेगवेगळ्या, एखादा बिग बजेट असतो सिनेमा. सिनेमाचं तिकीट सुमारे शंभर रुपये आहे. त्यावेळेस राज्य सरकार पंचवीस टक्के करमणूक कर लावतं आणि तीन रुपये उपकर म्हणून वसूल केला जातो. उपकरातून मिळणारा निधी Kerala State Artist and Cultural and Workers Welfare फंडात जमा होतो. या बोर्डाच्या सभासदांना त्यातून पेन्शन, आरोग्य विमा, विवाहासाठी अर्थसहाय्य केलं जातं. म्हणजे या अर्थात तंत्रज्ञ आणि साधे काम. दोन हजार चोवीस साली प्रसिद्ध प्रदर्शित झालेल्या मंजुमल बॉईज या चित्रपटाने, या मल्याळी चित्रपटाने दोनशे चौदा कोटी रुपये कमवले होते. एवढा या केरळाच्या म्हणजे मल्याळम फिल्म इंडस्ट्रीचा एवढी मोठी उलाढाल आहे. या मल्याळम फिल्म उद्योगावर म्हणजे चित्रपट उद्योगावर दहा बारा निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेत्यांचं वर्चस्व आहे आणि हे सर्व पुरुष आहेत. कलावंत आणि तंत्रज्ञ यांचं करिअर या दहा बारा व्यक्तींच्या हाती असतं. त्यामुळे अभिनेत्रींचं लैंगिक शोषण होतं असा निष्कर्ष राज्य सरकारने नेमलेल्या हेमा समितीने त्यांच्या अहवालात नोंदवला आहे. या समितीचे अध्यक्ष केरळ उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती के हेमा आहेत.
अभिनेत्री शारदा आणि सनदी अधिकारी वल्सला कुमारी या सदस्य आहेत. विमेन इन सिनेमा कलेक्टिव्ह या संस्थेने केलेल्या याचिकेमुळे केरळ सरकारने ही समिती दोन हजार सतरा साली स्थापन केली होती. या समितीने आपला अहवाल राज्य सरकारला दोन हजार एकोणीस साली सादर केला आणि हा अहवाल पूर्णपणे सगळ्या संबंधितांच्या मुलाखतींवर आधारित आहे. कुठचीही कळते समजते सूत्रांकडून अशी भाषा त्या अहवालात नाही. राज्य सरकारने हा अहवाल प्रसिद्ध केलेला नाही केला नाही. राज्य माहिती आयोगाने दिलेल्या आदेशामुळे हा अहवाल केरळ सरकारला जुलै महिन्यामध्ये प्रसिद्ध करावा लागला. हा अहवाल प्रसिद्ध झाल्यावर श्रीलेखा मित्रा या बंगाली अभिनेत्रीने मल्याळम चित्रपट दिग्दर्शक रणजित बालकृष्णन यांनी तिच्यावर केलेल्या किंवा आणलेल्या अतिप्रसंगाची जाहीर वाच्यता केली. त्यामुळे बालकृष्णन यांना यांना केरळा स्टेट चलचित्र अकादमीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. एका अभिनेत्रीने चित्रपट अभिनेते सिद्दीकी आणि रियाज खान यांच्यावर आरोप केले. त्यामुळे सिद्दीकी यांना association of Malayali movie artist या सहस या संस्थेच्या सहसचिव पदाचा सह महासचिव पदाचा रा राजीनामा देणं भाग पडलं. अनेक अभिनेत्रींनी लैंगिक शोषणाच्या घटना सांगितल्या. या आरोपांचा तपास करण्यासाठी केरळ सरकारला स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम स्थापन करावी लागली. Association of Malayali movie artist या संस्थेने आपली कार्यकारिणी बरखास्त केली. मुख्यमंत्री पिनराई विजयन हे असं सांगतात, म्हणजे त्यांनी वर्तमानपत्रांना सांगितलं की अभिनेत्रींनी तक्रार दाखल केल्या तर कारवाई करता येईल. मात्र दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस एवढी वर्ष राज्य सरकारने हेमा समितीचा अहवाल सार्वजनिक का केला नाही? या अहवालावरती कारवाई का केली नाही? केरळ सरकार मल्याळम चित्रपट उद्योगातील बड्या धेंडांना पाठीशी घालत आहे असा आरोप काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. काँग्रेस या प्रश्नावर आंदोलन करू लागलेली आहे. ते रस्त्यावरतीच उतरले. सलग दोन वेळा सत्तेवर आलेलं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं सरकार आणि अर्थात मुख्यमंत्री विजयन त्यामुळे अडचणीत आले आहे. पुढच्या भागामध्ये नुकतंच निधन पावलेले AG noorani यांचा मी थोडक्यात परिचय करून देणार आहे. AG noorani गेली सहा दशकाहून अधिक काळ आपल्या देशातील राजकीय घडामोडी आणि न्यायालयांच्या निवाड्यांवर परखड भाष्य करणारे भाष्य करत आहेत. भारतीय राज्यघटनेचे अतिशय साक्षेपी अभ्यासक आणि व्यासंगी लेखक होते. ज्येष्ठ प कायदेपंडित म्हणजे ते होतेच आणि त्यांनी जेवढं लिखाण केलेलं आहे, म्हणजे ते आता वृद्धापकाळामुळेच त्यांचं निधन झालं, चौऱ्याण्णव वर्षाचे ते होते, परंतु ते अखंड संशोधनाने लिखाण करत राहिले. त्यांचा एक एक लेख साधारणपणे तीन कमीत कमी तीन हजार शब्दांचा लेख ते लिहायचे. त्यांनी लिहिलेली पुस्तकं आणि त्यांचे जे लेख आहेत कमीत कमी तीन हजार शब्दांचा लेख, आणि ते टाईप करायचे नाही तर हाताने लिहायचे.
एवढं प्रचंड काम त्यांनी करून ठेवलं आहे की त्यांनी चौऱ्याण्णव म्हणजे गेल्या साठ वर्षात जेवढं लिखाण केलेलं आहे, म्हणजे जेवढी ज्ञाननिर्मिती केलेली आहे ती वाचायला एक आयुष्यही पुरणार नाही, एवढी ज्ञाननिर्मिती किंवा एवढं लिखाण त्यांनी केलेलं आहे. राजकीय भाष्यकार आणि भारतीय राजकारणाच्या विविध पैलूंचा सूक्ष्म अभ्यास ए जी नूरानी यांनी केला. The Hindu, Frontline, Economic and Political Weekly, Hindustan Times, Statesman, Dawn, Dainik Bhaskar यासह इंग्रजी आणि अन्य अनेक भाषांमध्ये त्यांनी स्तंभलेखन केलं. म्हणजे त्यांचा अनुवाद केला जायचा, ते इंग्रजीमध्येच लिहायचे. आणि त्यांनी लिहिलेली पुस्तकं सगळ्यात एवढे ग्रंथ आहेत त्यांचे, त्यांचा म्हणजे सगळ्यात त्यांनी सर्वाधिक त्यांचा व्यासंग आहे तो काश्मीर प्रश्नाचा. तीनशे सत्तर कलम या विषयावरती ए जी नुरानींनी एवढं प्रचंड लिखाण करून ठेवलेलं आहे की त्या पुस्तक वाचलेले लोक जे असतील, म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो म्हणजे कॉलेजमध्ये होतो तेव्हा फ्रंटलाईनमधले वगैरे आम्ही लेख वाचायचो आणि ते कापून ठेवायचो, त्याच्याखाली अंडरलाईन करायचो. परंतु आता म्हणजे सध्या तर काय हा प्रश्नच उद्भवत नाही. आपण सगळेच जण रील्सवरती आणि व्हॉट्सअपवरती आपली भूक भागवत असतो वाचनाची, फार तर Facebook असतं. परंतु हे ए जी नूरानी आत्तासुद्धा ते याच्यावरतीच लिखाण करत होते. म्हणजे एक तीनशे सत्तर कलम, दुसरं म्हणजे अयोध्या, म्हणजे जो अयोध्येतला जो वाद आहे त्याच्याबद्दलचं त्यांनी केलेलं लिखाण, त्याच्याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं वरती त्यांनी केलेलं लिखाण, रिलिजियस किंवा हा जो फंडामेंटलिझम आहे त्याच्यावरती केलेलं लिखाण, दहशतवादासंबंधात त्यांनी केलेलं लिखाण, भारतातील नागरी हक्कांचं संरक्षण आणि सेक्युल संवर्धन, सेक्युलरिझम या मूल्यांसाठी त्यांनी हयातभर संघर्ष केला. त्यानंतर त्यांनी हे जे केलं आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती अतिशय मूलगामी लिखाण केलेलं आहे. त्याच्याशिवाय धार्मिक दहशतवादावरती केलेलं आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणावरती त्यांनी केलेलं आहे. आणि असे त्यांनी एकोणीसशे तीस साली त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी करिअर आपलं सुरू केलं एकोणीसशे त्रेपन्न साली मुंबई उच्च न्यायालयातून, आणि सर्वोच्च न्यायालयातही त्यांनी काही खटल्यांमध्ये वकील म्हणून केलं कार्य. ते अतिशय म्हणजे ते होतेच, निष्णात वकील होतेच. त्याच्याशिवाय मानवाधिकार आणि भारतीय राज्यघटना या विषयांचा त्यांचा दांडगा अभ्यास होता. इस्लाम हा तर त्यांचा खूपच सखोल अभ्यासाचाच विषय होता. आणि त्या संघाची कूटनीती आणि संघाच्या मुशीत घडलेल्या भाजपचं भाजपची कारस्थानी कशी आहे, कारस्थानी वृत्ती कशी आहे याबद्दल त्यांनी अतिशय सखोल लिखाण केलेलं आहे. आणि ही जे म्हणजे त्याच्याशिवाय परराष्ट्र परराष्ट्र धोरणावरती त्यांनी लिखाण केलेलं आहे. भगतसिंगाच्या खटल्यावरती त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण पुस्तक लिहिलेलं आहे. काश्मीर प्रश्न मी तर म्हटलं, त्याच्यावर बदरुद्दीन तय्यबजी यांचं चरित्र त्यांनी लिहिलेलं आहे.
म्हणजे किती सांगावं, म्हणजे त्यांचं वाचन मी म्हणून म्हटलं की जिना, टिळक सगळे हे त्यांचे होते. भारत चीन समस्या, घटनात्मक प्रश्न, the Muslim of India documentary record, इस्लाम आणि जिहाद, पूर्वग्रह विरुद्ध वास्तव, असे प्रचंड त्यांनी ग्रंथ निर्मिती केलेली आहे. आणि म्हणजे खरं सांगायचं तर आपल्या मराठी माध्यमांनी त्यांची पुरेशी दखल घेतली नाही, त्यामुळे मी हे करतोय. पण त्यांनी जी पुस्तकं लिहिलेली आहेत, जाकीर हुसेन यांचं चरित्र, बदरुद्दीन तय्यबजी हे दुसरे काँग्रेसचे म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे दुसरे अध्यक्ष हे बदरुद्दीन तय्यबजी होते, त्यांच्या चरित्राचं लिखाण यांनी केलेलं आहे, यांनी स्व सविस्तर चरित्र लिहिलेलं आहे. आणि दुसरं असं होतं की हे जे होते आमचे AG noorani जे लिहायचे त्या प्रत्येक शब्दा म्हणजे प्रत्येक वाक्याला कुठचा ना कुठचा तरी आधार ते द्यायचे. म्हणजे निराधार असं एकही वाक्य किंवा शब्द त्यांच्या पूर्ण लिखाणात नाही. त्यामुळे त्यांनी ते असे म्हणजे एका अर्थ म्हणजे ते मोठेच पब्लिक इंटेलेक्च्युअल ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये म्हणायचं तर विचारवंत असाच शब्द आपल्याकडे मांडला मानला वापरला जातो. परंतु यांनी अतिशय म्हणजे ते अनेक विषयांवरचे अधिकारी होते ते. मग तो काश्मीर असेल, आर एस एस असेल, मुस्लिम पॉलिटिक्स असेल, भारत चायना यांच्यामधला संघर्ष असेल म्हणजे सीमावाद असेल किंवा भारत पाकिस्तान यांचा सीमावाद असेल, या प्रत्येकावरती त्यांचा अक्षरशः म्हणजे हात असायचा. म्हणजे अधिकाराने या अशा अनेक विषयांवरती त्यांचा अधिकार होता. आणि म्हणजे वृद्धापकाळाने त्यांचा हा झालेला आहे, मृत्यू झालेला आहे, परंतु त्यामुळे आता हे समजा झालं असतं, AG noorani यांनी जे ज्ञाननिर्मिती केली आहे याचा काही अंश तरी मराठीत येण्याची गरज आहे. आणि मराठी पत्र प्रकाशकांनी त्यातली काही पुस्तकं किंवा काही लेखसंग्रह हे मराठीमध्ये आणावेत, कारण तसा जर का म्हणजे ते अभ्यासपूर्णच आहेत तर मुद्दा नाही आहे, मुद्दा ती ज्ञाननिर्मिती आहे. परंतु हे समजा आपल्याकडच्या राजकारण्यांमध्ये म्हणजे एखाद्या राज्यकर्त्या राजकीय कार्यकर्त्यांनी समजा हे लिखाण यातलं एक पाच दहा टक्के लिखाण जरी वाचलं तरी न्याय म्हणजे काय, नैतिकता म्हणजे काय, कोणत्या प्रश्नाकडे कसं पाहावं, किती त्याची अंग असतात आणि कोणकोणते हितसंबंध काम करत असतात, याच्यातून मार्ग कसा काढायचा असतो, पूर्वीच्या लोकांनी कसा काढलेला होता, कुठे गफलती केलेल्या होत्या, याचा एक मोठ्या प्रमाणावरती हा एक साठा आपल्याला त्याच्या त्यांच्या लिखाणामध्ये आहे. म्हणजे तो खजिनाच आहे खरं तर. आणि खरं तर त्यांच्यावरती अशी एक सिरीजमध्ये शंभर एक कार्यक्रम करायला पाहिजे ए जी नुराणींचं लिखाण या विषयावरती. असे ते AG noorani, त्यांना माझी भावपूर्ण आदरांजली. आणि ते भारतीयांच्या म्हणजे निदान ज्ञानक्षेत्रात ते त्यांनी आपलं स्थान अतिशय मजबूत केलेलं आहे आणि ते काही स्थान पुसलं जाईल अशी शक्यता नाही आहे. धन्यवाद.
आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. indie journal हा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या चॅनलला आर्थिक सहायताही करा. स्वतंत्र पत्रकारितेला त्याची गरज आहे.